मराठी सिनेविश्वात बरेच सेलिब्रिटी हे अजूनही सिंगल आहेत, तर आपण सिंगलच खुश असल्याचंही ते सांगतात. अभिनेत्री bhargavi chirmule सुद्धा त्यातीलच एक. मी सिंगल आहे आणि मी खुश आहे असं ती अगदी अभिमानानं म्हणते. भार्गवी ही अभिनेत्री असण्यासोबतच एक उत्तम डान्सर सुद्धा आहे. तर याशिवाय ती एक चांगली योगा थेरपिस्ट सुद्धा आहे. तर याशिवाय ती युट्यूबर सुद्धा बनली आहे. भार्गवीनं नुकतीच एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तिनं आपल्या अभिनय करिअरपासून ते योगा थेरपिस्ट बनण्यापर्यंतच्या बऱ्याच गोष्टींवर भाष्य केलं. दरम्यान भार्गवीचं लग्न मार्केट हेड असलेल्या पंकज एकबोटे यांच्याशी झालं होतं. खानदेशातील भुसावळमधील डॉक्टर प्रकाश एकबोटे यांचे ते चिरंजीव होते. पण लग्नानंतर काही वर्षातच भार्गवीनं पंकज यांच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला.
हो, पुण्यात बऱ्याच ठिकाणी गेलो आम्ही आणि अ, सुरुवातीला जरा मला माहीत नव्हतं ही कोण आहे, म्हणजे ॲक्ट्रेस वगैरे आहे.
हं.
हां, म्हणजे हे हे खरंच आहे. त्याला bhargavi chirmule कोण हे माहिती नव्हतं.
हं.
हो, आमच्या फुल फॅमिलीला, माझ्या सासरी bhargavi chirmule कोण हे माहिती नव्हतं. सो लोकांना खोटं वाटतं. तू सांग.
हां, आईला नाव ऐकून माहिती होतं, कारण आई थोडंफार मराठी सिरियल्स वगैरे बघते. पण मला, बाबांना आणि बाकी कोणाला घरी माहीत नव्हतं. तर ते सुरुवातीला आम्ही जेव्हा बाहेर गेलो तर मला आयडिया होती की ती ॲक्ट्रेस वगैरे आहे. पण गेल्यावर जेव्हा लोकं यायचे ऑटोग्राफला किंवा फोटोसाठी रिक्वेस्ट करायचे, तेव्हा मला कळलं की अच्छा, काहीतरी फार <laughs> टॉप ॲक्ट्रेसेसपैकी ही दिसते. पण ओव्हरऑल म्हणजे तसं कधीच जाणवलं नाही तिच्या स्वभावावरनं की ही ॲक्ट्रेस आहे किंवा त्या ज्या वेळेला लोकं येतात त्यांच्याशी जे ती बोलते कधी अभिनय, हां, ते म्हणता येईल आपल्याला.
म्हणजे जाणवू दिलं नाही. एवढा एवढा उत्तम अभिनय केला तिने असं.
<laughs>
याविषयी बोलताना भार्गवी म्हणते, मागे वळून पाहताना आता मला वाटतंय की ठीक आहे यार, मी सिंगल आहे म्हणून काय झालं, मी तर खुश आहे. मी आजवर कोणालाही त्रास दिलेला नाही. बाबा गेले त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी शूटिंगला गेले होते. माझ्या भोवती सगळं छान चाललंय. मी सिंगल आहे आणि यात मी खुश आहे. मला हवं तसं मी काम करत आहे. मला हवं तसं जगता येतंय. मागे वळून बघते तेव्हा इतका मोठा समुद्र पार केलाय, आता पुढे तर काहीच नाहीये. त्यामुळे मला आता कशाचीच भीती वाटत नाहीये, असं भार्गवी आपल्या सिंगल असण्यावर बिनधास्तपणे बोलते. भार्गवीचा योगा थेरपीवर प्रचंड विश्वास आहे. योगा हा कुठलाही व्यायामाचा प्रकार नाही, ती तुमच्या जगण्याची शैली आहे असंही ती म्हणते. वजन कमी करण्यासाठी तुम्ही झुंबा करता, हे केल्यानं तुमचे गुडघे जातात, पाठीचा त्रास सुरू होतो. योगामुळे वजन लवकर कमी होत नाही, पण शरीराला एक प्रकारची व्यायामाची सवय करून घ्यावी लागते. सेल्फ लव्ह असलं की तुम्ही तुमच्या आयुष्यावर प्रेम करता. जगण्याची प्रचंड इच्छाशक्ती असली की तुम्ही तुमच्या आहाराकडे, व्यायामाकडे लक्ष देता. त्यावरच तुमची दिनचर्या ठरलेली असते असंही भार्गवी म्हणते. त्यामुळे भार्गवी सध्या तरी तिचं सिंगल आयुष्य अगदी आनंदाने जगते असंच म्हणावं लागेल.
किंवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.